गडचिरोली पोलीस दलामार्फत जैन जागृती केंद्र सेंट्रल बोर्ड चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या सहकार्याने शहीद सन्मान सोहळा संपन्न. माओवाद्यांशी लढताना शहीद झालेल्या एकूण अठरा शहीद जवानांच्या पाल्यांना शिक्षणासाठी मदतनिधी सुपूर्द. गडचिरोली जिल्हा हा माओवादग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. माओवादी चळवळीला अटकाव करण्याकरता माओवाद्यापासून आपल्या मातृभूमीचे रक्षण करत असताना आतापर्यंत केंद्र व राज्य सुरक्षा दल व गडचिरोली पोलीस दलाच्या एकूण दोनशे बारा जवानांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. शासनाच्या विविध योजनांच्या अंतर्गत गडचिरोली पोलीस दलाच्या विविध उपक्रमाद्वारे तसेच विविध सामाजिक संस्था संस्थेच्या सहकार्याने शहीद जवानांच्या बलिदानाची जाण ठेवून त्यांच्या कुटुंबियांना व पाल्यांना अनेक प्रकारे मदत पुरवली जात असते. याचाच एक भाग म्हणून आज दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी गडचिरोली पोलीस दलामार्फत जै जैन जागृती केंद्र सेंट्रल बोर्ड चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या सहकार्याने मौजा जांभूळखेडा भूसुरुंग स्फोट, पोयारकोटी कोपरशी चकमक व कोठी येथील माओवाद्यांशी लढताना शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना व त्यांच्या पाल्यांना मदत स्वरूपात सन्मान निधीचे वाटप करण्यात आले. यामध्ये दिनांक एक मे दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या जांभूळखेडा भूसुरुंग स्फोटात शहीद पंधरा जवान तसेच दिनांक सतरा मे दोन हजार वीस रोजी झालेल्या पोयारकोटी कोपरशी चकमकीत शहीद दोन जवान व दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी झालेल्या मौजाकोटी येथील माओवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात शहीद एक जवान अशा एकूण अठरा जवानांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी प्रत्येकी एक लाख रुपयांच्या धनादेशाचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांनी शहीद जवानांच्या कुटुंबियासोबत संवाद साधताना सांगितले की गडचिरोली पोलीस दल शहीद जवानांच्या कुटुंबियांच्या कुटुंबियांच्या सदैव पाठीशी असून त्यांच्या प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील. प्रतिनिधी उमेश गजल पेल्लीवार, न्यूज सेवन मराठी, गडचिरोली.